नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसीचं घवघवीत यश. तीर्थंकर एज्युकेशन सोसायटी संचलित doctor Shivajirao Kadam college of pharmacy, Kasbe Digraj, सांगलीनं GPAT 2024 या परीक्षेमध्ये उत्तुंग यश मिळवले. कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी निशा इंगळे हिने संपूर्ण भारतात AIR 55 हा नंबर मिळवलेला आहे. ती पश्चिम महाराष्ट्रात सर्वोत्तम गुण मिळवणारी विद्यार्थिनी असून तिने नायपर JEEमध्ये सुद्धा भारतात MTechसाठी 29 व MSM फॉर्मसाठी 321वा नंबर मिळवला आहे. त्याबद्दल तिचं सर्वत्र कौतुक होतं आहे. या महाविद्यालयातील 25पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी GPAT 2024 या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलं आहे. या विद्यार्थ्यांना M pharmacy अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळून त्यांना शासनाकडून स्कॉलरशिप, स्टायपंड मिळणार आहे. हे महाविद्यालय 2016-17पासून सुरू असून बी फार्मसी अभ्यासक्रमाची प्रवेश क्षमता 100, डी फार्मसीची प्रवेश क्षमता 60, एम फार्मसीची प्रवेश क्षमता फार्मास्युटिकल 15, फार्मास्युटिकल केमिस्ट्री 15, फार्माकोलॉजी 15 अशी आहे. सन 2024-25पासून संशोधन केंद्रास म्हणजे PhDs Shivaji विद्यापीठाकडून मान्यता आहे. सदर महाविद्यालयामध्ये समाजोपयोगी संशोधनाचं काम यशस्वीरित्या चालू असून अल्पावधीतच फार्मसी क्षेत्रातील अग्रगण्य महाविद्यालय म्हणून नावलौकिक मिळवला आहे. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील, संस्थापक प्राध्यापक D. D. Chougule sir यांनी कुमारी निशा इंगळे हिचा सत्कार केला. त्यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री पोपटराव डोरले, सचिव श्री अजित प्रसाद पाटील, संचालक श्री महावीर चौगुले, श्री प्रशांत अवधूत, श्री अजित फराटे, सुदर्शन शिरोटे, स्वदेशी ट्रस्टचे सागर पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राचार्य डॉक्टर किरण वाडकर यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.